जागतिक अपंग दिनानिमित्त अपंग पुनर्वसन संस्था आयोजित कार्यक्रमात शंभर अपंग बांधवांना ब्लँकेट, किराणा व कपडे वाटप करण्यात आले. अपंग सेवक म्हणून दहा अपंग बांधव व जैन सोशल ग्रुपला सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले व गरजू अपंग व विधवा भगिनींसाठी शिव शिवणकला केंद्राची स्थापना करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अपंग वित्त महामंडळाचे अधिकारी शिंदे साहेब यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी म्हणून मनपा सभागृह नेते कांतीलाल दाडवाले, दिव्यांग मित्र संपादक विजय बोरसे, अपंग वित्त महामंडळाचे जोशी साहेब, जैन सोशल ग्रुपचे सचिव दिलीप कुचेरिया, सामाजिक कार्यकर्ते विकासभाऊ बाबर, भीम आर्मीचे राहुल गायकवाड, निंबातात्या पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेखाताई नांद्रे यांनी केले, तर या कार्यक्रमासाठी अपंग पुनर्वसन संस्था संस्थापक संजय बाबा सराफ, सुनील भाऊ गटी, कमलाकर महानोर, अंकुश रोकडे, इजाज शेख, दिनेश महानोर, श्याम वाघमोडे, दगडू गवळी, भटू सूर्यवंशी, संतोष सैंदाने, सुवर्णाताई वाघ, छायाताई जाधव, अपूर्वाताई कुलकर्णी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. सदर या कार्यक्रमाचे अपूर्वाताई कुलकर्णी यांनी आभार मानले. असे अनेक विविध उपक्रम, समाजहित उपक्रम दिव्यांग बांधवांसाठी अपंग पुनर्वसन संस्था आयोजित करीत असते, ज्यात अपंग बांधवांना कुबड्या वाटप, तीन चाकी सायकल वाटप, लॉकडाऊन काळात त्यांना रेशन वाटप असे अनेक समाजहित उपक्रम दिव्यांग बांधवांना ते समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून असे विविध कार्यक्रम घेत असतात व त्याचा लाभ अपंग बांधव देखील घेत असतात.
दिलीप कुचेरिया, जे एच जी सचिव, जे एच जी प्लॅटिनम धुळे. अपंग दिनानिमित्त अपंग संस्थेचे सर यांनी आज आम्हाला ब्लँकेट वाटप आणि कपडे वाटप करण्याचा जो मौका दिला त्याबद्दल आम्ही आमच्या संस्थेतर्फे त्यांचे आभार मानतो. त्यांनी यापुढे त्यांना जेव्हाही आमच्या जे एच जी प्लॅटिनम ग्रुपची काही मदत लागेल तर मी त्यांना आज इथं आश्वासन देतो की त्यांनी कधीही माझ्याकडे यावे, त्यांच्या प्रत्येक गरजा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी संजय बाबा सराफ, संस्थापक अध्यक्ष, अपंग पुनर्विकास संस्था. आज तीन डिसेंबर आमच्यासाठी जागतिक अपंग दिवस हा एक उत्साहासारखा आम्ही साजरा करतो दरवर्षाप्रमाणे. यावर्षीसुद्धा आम्ही तीन डिसेंबर निमित्ताने युनिक I D नोंदणी शिबिर, त्याचप्रमाणे आम्हाला जैन सोशल ग्रुप यांच्या सौजन्याने शंभर अपंगांना ब्लँकेट, त्याचप्रमाणे आमच्या अपंग पुनर्विकास संस्थेतर्फे आजच्या तीन डिसेंबर निमित्ताने आम्ही काही गोरगरीब अपंग विधवा परित्यक्त महिलांसाठी शिवणकला केंद्र हा उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. तरी मी आजच्या या अपंग जागतिक दिनानिमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि जेवढे माझे अपंग बंधू आलेत त्यांना मी अपंग दिनानिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि येथे जमलेल्या सर्व अपंग आणि मान्यवरांना आजच्या जागतिक अपंग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.